महिलांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन डॉक्टर माणिक गुर्रम यांनी केलं आहे.
आझाद हिंद सेनेच्या सैन्यात पुरुषांच्या बरोबरीनं अग्रभागी राहून देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या कॅप्टन लक्ष्मी सेहगल यांना अभिवादन करताना आजच्या सर्व महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा, कारण त्या आरोग्याच्या दृष्टीनं खूप मजबूत होत्या, म्हणून त्या देशसेवेत स्वतःला वाहून त्यांनी घेतलं. त्यासाठी आपणही आजच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी सकस आहार, विहार, पुरेसा व्यायाम आणि नेहमी सकारात्मक विचार करण्याची गरज आहे, असं मत डॉक्टर माणिक गुर्रम यांनी व्यक्त केलं.
आपण सगळं सगळीकडे आज विषय असा आहे की महाराष्ट्रात, पूर्ण भारतात पुरुषांची संख्या वाढत चालली आणि मुलींची संख्या कमी होत चालली, बरोबर आहे? याला दोषी कोण आहे? आपण सगळेच दोषी आहोत याला. त्यातल्या त्यात जे सासू लोक आहेत ना ते जास्त दोषी आहेत, कारण सगळ्यांना वाटत असतं की मला माझ्या सु-, सुनेला मुलगा व्हायला पाहिजे. का मुली चांगलं काम करत नाहीत का? तुम्ही काय आहात? तुम्ही सुद्धा मुलीच आहात ना. आणि तुम्ही जर का असा जर का मनात विचार ठेवला की माझ्या मुलाला मुलगाच व्हायला पाहिजे, तर ते चुकीचं आहे. मुलगा असू दे मुलगी असू दे, समान आहे. आणि असा जोपर्यंत तुमच्या मनात येत नाही तोपर्यंत हे सम विषमप्रवृत्ती जी झालेली आहे ती कधीच कमी होणार नाही.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटना आणि श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं कॅप्टन कॉम्रेड लक्ष्मी सेहगल यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून नगरसेविका शेवंता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली दत्तनगर येथील लालबावटा मुख्य कार्यालय इथं मोफत महिलांची आरोग्य तपासणी आणि औषधोपचार शिबिर पार पडलं. या प्रसंगी डॉक्टर माणिक गुर्रम बोलत होते.